स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर ही अठरा अक्षरे म्हणजे जणू राष्ट्रभक्तीची अठरा अध्यायांची गीताच. सावरकर सावरकर म्हणजे तेज, त्याग, तर्क, तळमळ, तत्व आणि सावरकर म्हणजे एक क्रांतीच होय. सन्माननीय व्यासपीठ आणि इथे उपस्थित असलेल्या सर्वांनाच मी सर्वप्रथम विनम्र अभिवादन करते. मी कोड क्रमांक दहा आज सर्वांसमोर स्वातंत्र्यवीर सावरकर भावदर्शन या विषयावर बोलणार आहे. इथे वेळेचे बंधन असल्या कारणाने मला भावलेले सावरकर मी थोडक्यात मांडण्याचा प्रयत्न करते. आज इतक्या वर्षानंतर देखील आपल्याला सावरकरांचे हिंदुत्ववाद, मानवतावाद व त्यांचे विचार समजून सांगण्याची गरज का पडते? सावरकरांचे आचार विचार आपल्या रक्तात भिनले पाहिजेत. सावरकर हे एक धगधगते अग्निकुंड आहे आणि क्रांतिकारकांचे महामेरूच. विज्ञाननिष्ठ बुद्धिवादाचा पुरस्कार करणारे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर हे नाव फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण जगभरात आपल्या क्रांतिकार्याने तळपून गेले. एवढेच नव्हे तर सावरकरांचा जन्म नाशिक येथील भगूर या गावी अठ्ठावीस मे अठराशे त्र्याऐंशी ला झाला. त्यांनी प्रारंभीचे शिक्षण तिथेच पूर्ण केले. शालेय वयातच असताना देशभक्तीचे भूत त्यांच्या पाठीवर बसले आणि ते कायमचे. एकोणावीसशे सत्त्याण्णव साली पुण्यामध्ये प्लेगची साथ आली. त्यामध्ये रँडच्या अत्याचाराला कंटाळून चाफेकर बंधूंनी त्याचा वध केला. त्यासाठी चा-, चाफेकर बंधूंना हुतात्मा व्हावे लागले. या सर्व गोष्टींचा ठोस परिणाम सावरकरांच्या मनावर होतो आणि त्यावेळेसच ते शपथ घेतात की आपण स्वातंत्र्यासाठी सशस्त्र युद्ध करायचे व त्यावेळेसच हा सावरकर स्वातंत्र्यवीर होण्याच्या दिशेने तयार होऊ लागतो. मित्र मेळावा व अभिनव भारत या संस्थांद्वारे ते आपल्या राष्ट्रकार्याला सुरुवात करतात. तर मग आपण धर्म, हिंदुत्व आणि जात इथूनच सुरू करूया. धर्म एकच, हिंदू धर्म आणि बाकी सर्व धर्मसंस्था आहेत. सावरकरांच्या मते हिंदू हा एक धर्मच नसून तर ती एक जीवनशैली आहे आणि तीच जीवनशैली मला आवडते म्हणून मी हिंदू आहे, हिंदू मानते आणि हिंदू समजते. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे काय माहितीये, इथे ना कोणत्या गोष्टीची सक्ती नाही. पाच वेळा नमाज पढा तुम्ही कट्टर असलं काही नाही. इथे ना सर्व मनुष्य जातीला सामावून घेण्याची क्षमता असलेला धर्म म्हणजे हिंदुत्व आहे. अहो तेहतीस कोटी देव मानणारे लोक आम्ही, तेहतीस कोटी देव मानणारे लोक आम्ही, जर त्यामध्ये एक येशू आणि अल्लाह याची भर पडली तर काय फरक पडतो? यालाच म्हणतात खरं हिंदुत्ववाद. सावरकर म्हणतात जर उद्या ब्रिटिशांना त्यांच्या हक्कासाठी लढण्याची वेळ आली ना तरीही हा सावरकर त्यांच्या बाजूने लढेल. त्यावेळेसच हे हिंदुत्व आदर्शवादी ठरते. पण आजकाल काय आहे ना, अति हुशार लोकांना ते समजून घ्यायचेच नाहीये. आपल्याला हवा तसा हवा तो अर्थ काढून दूषण लावत फिरायचे. समाजात राष्ट्रीयतेची भावना उत्पन्न व्हावी म्हणून सावरकरांनी हिंदुत्वाची एक लावण्यपूर्ण व्याख्या केली. मागासवर्गीय लोकांना सिंधू बंदी सिंधुबंदी, राष्ट्रबंदी, शुद्धीबंदी, व्यवसायबंदी, बेटीबंदी, रोटीबंदी अशा सात बेड्यांपासून मुक्त करण्यासाठी त्यांनी कळकळीचे प्रबोधन केले. एवढेच नाही तर स्वतः अंदमानात बंदी असताना देखील ते शांत बसले नाही. त्यांच्यामधील एक समाजसेवक जागा होतो. ते तिथे क्रूर गुन्हेगार कैद्यांना साक्षर करतात, लायब्ररी चालू करतात. अशा अवस्थेमध्ये कुलूप फिरवल्यानंतर, काट्या कुटल्यानंतर रक्ताच्या उलट्या होत आहेत, जुलाब होत आहेत, अशा बेशुद्ध अवस्थेमध्ये त्यांना सात बाय अकराच्या खोलीमध्ये आणून ठेवले जाते. तीन चार तासानंतर कधीतरी त्यांना शुद्धी येते. बर, शुद्धी आल्यानंतर काय, कमलासारखे महाकाव्य त्यांना सुचते. बर, ते काव्य सुचलेलं लिहून ठेवायला जागा नाही, पेन नाही, हातामध्ये कागद नाही, मग ते भिंतीवरती लिहितात, भिंतीवरच्या त्या ओव्या पाठ करतात, पुसतात, पुन्हा दुसऱ्या ओव्या लिहितात. असे सहा हजार ओव्या ते लिहितात. अकरा वर्ष अंदमानाची शिक्षा, अडीच वर्ष रत्नागिरीची काळकोठडी, असे साडेतेरा वर्षानंतर जेव्हा ते रत्नागिरीमध्ये स्थानबद्धतेमध्ये येऊन राहतात त्यावेळेस ते अकरा वर्षापूर्वींच्या ओव्या आठवतात आणि लिहून काढतात. अहो, आपल्याला काल घडलेली साधी गोष्ट आज आठवत नाही आणि सावरकरांना अकरा वर्षापूर्वींच्या ओव्या आठवतात. अशा माणसाला तर एक चालते बोलते संगणकच म्हणले पाहिजे, नाही का? आणि तेही कधी न बंद पडणारे. या सर्व त्यांच्या कार्यामधूनच कमलासारखे महाकाव्य जगासमोर येते. असा एवढा मोठा महान देशभक्त मी माझ्या आयुष्यात पाहिले नाही. एवढेच नव्हे तर स्वतः सेल्युलर जेलमध्ये बंदिस्त असताना एक ब्रिटिश अधिकारी त्यांचे एक पुस्तक वाचतो. त्यावेळेस तो तपास लावतो की हा व्यक्ती नेमका आहे तरी कुठला. त्यावेळेस त्यांना लक्षात येते की हा व्यक्ती भारतीय आहे आणि हा व्यक्ती आपल्याच अंदमानातील कैदखान्यात कैदी आहे. तर मग ते ब्रिटिश अधिकारी अंदमानात येतात, सावरकरांना भेटतात, त्यांच्याशी बोलतात आणि निघता निघता सावरकरांना एवढेच म्हणतात की तुम्ही चुकीच्या वेळी आणि चुकीच्या देशामध्ये जन्म घेतला. जर त्यावेळेस तुम्ही आमच्या इथे आला असता ना तर तुमच्या कविता आमच्या मुलांच्या पाठ्यपुस्तकात शिकवण्यात आल्या असतात, पण ते कधी आपल्या इथे झालेच नाही. तेच आमच्या पिढीचे आणि आपल्या देशाचे असे पुन्हा एकदा म्हणावेसे वाटते की दुर्दैवच आहे. आम्ही कधी सावरकरांच्या चार ओळींच्या पॅराग्राफच्या पुढे कधी गेलोच नाही आणि या सर्व गोष्टी आमच्यापर्यंत लवकर पोचल्याच नाही. त्या त्याच गोष्टीचा खंत मला वाटतो. सावरकर म्हणतात, मी टाकलेली समुद्रात उडी लोक विसरले तरी चालतील, मी समुद्रात टाकलेली उडी लोक विसरले तरी चालतील, परंतु माझे सामाजिक कार्य त्यांनी विसरता कामा नये. यावरून त्यांचा सामाजिक दृष्टिकोन आपल्याला दिसून येतो. ने मजसी ने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला या अशा अमर गीतामधून देशभक्ती प्रती त्यांनी उत्कट प्रेम दर्शवणारे सावरकरांचीच आज आठवण होते. विज्ञानाचा पुरस्कार करणारे सावरकर व धार्मिक कर्मकांडाला ताशेरे ओढणारे याचीच खरी प्रचिती येते ती म्हणजे त्यांनी व्यक्त केलेल्या आपल्या मृत्यूपत्रामध्ये. आपला मृत्यू झाला तरीही आपला देह विद्युत चितेवर जाळा जाळावा, वे हवं तर वेद मंत्रांचा उच्चार करावा, भाषण करावीत, परंतु स्वतःची व्यवसाय आणि कामं बंद ठेवू नयेत. एवढेच नव्हे तर सुतक, विटाळ, काकस्पर्श, पिंडदान इत्यादी कालबाह्य विधी करू नयेत. यावरून त्यांचा आधुनिक दृष्टिकोन आपल्या समोर येतो. ज्याचा कर पडत्या राष्ट्राला सावरतो तोच खरा सावरकर व याची खरी प्रचिती येते ती त्यांच्या नावाच्या यथार्थता कर्तृत्वाने. आता कैचे देणे घेणे, आता संपले सर्व बोधने, हे सावरकरांचे शेवटचे वाक्य होते. अशा या महान योग्याने बावीस दिवस अन्नत्याग करून सव्वीस फेब्रुवारी एकोणावीसशे सहासष्ट रोजी आपला देह आत्मसमर्पित केला. जो मृत्यू जन्मभर त्यांच्या मागे लागला होता त्याच मृत्यूवर ते विजय मिळवतात आणि स्वतःला मृत्यूच्या स्वाधीन करण्यापूर्वी ते म्हणतात व त्यांनी लिहून ठेवले आहे, काल स्वयं मुझसे डरा है, मैं काल से नहीं. काले पानी का कालकूट पीकर काल के कराल स्तंभ को झकझोर कर मैं बार बार लौट आया हूँ और फिर भी मैं जीवित हूँ. हारी मृत्यु है, मैं नहीं. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.